आज जे एकंदर राजकीय चित्र देशामध्ये आणि महाराष्ट्रात आहे आणि ज्या तऱ्हेनं सत्तेकरता केवळ सत्ता मिळवण्यासाठी राजकारणानं नीच पातळी गाठली आहे, एवढी नीच पातळी यापूर्वी कधीच आपण पाहिली नव्हती. पाहिली होती का? नाही, मला उत्तर हवंय, पाहिली होती का? असं म्हणतात सत्तर वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, खरं आहे. पण सत्तर वर्ष ज्या काँग्रेसने राज्य केलं त्या काँग्रेसने सुद्धा इतका नीचपणा कधी केला नाही. त्याच्यापेक्षा नीच पातळी केवळ सत्तेकरता भाजपानं गाठली, केवळ सत्तेकरता. मला काही मित्र सांगतात, साहेब इथे भाजपवर बोलू नका. का? अरे आज जे काय वाटोळं या देशाचं होतंय, जे काय महाराष्ट्रात होतंय आणि होणार आहे, जर वेळीच रोखलं नाही तर आजच इशारा देतोय, पुढच्या पिढ्या तुम्हाला आणि मला माफ करणार नाहीत. करतील का? इतकं नीच आणि गलिच्छ राजकारण कशासाठी? फक्त सत्तेकरता. खरं म्हणजे सत्तेच्या विरोधात मी नाहीये, असण्याचं कारण नाही. राजकारणातील प्रत्येक व्यक्ती हे सत्तेवर येण्यासाठीच राजकारण करत असते, त्यात काही गैर नाहीये, त्यात काही चुकीचं नाहीये. पण शेवटी ते राजकारण करत असताना काही मर्यादा या पाळल्या पाहिजेत ना. जर सामान्य माणसाला जर मर्यादेचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर कारवाई होते, होते ना. अगदी साधं उदाहरण दिलं, अगदी साधं उदाहरण, रस्त्यावरून जाताना सुद्धा जर आपण नियमांचं उल्लंघन केलं तर कारवाई होते, होते की नाही? मग काहीतरी मर्यादा, ज्या मर्यादा सामान्य माणसाला आहेत त्या मर्यादा नेत्यांना नाही असू नयेत, असायला पाहिजेत की नाही? पण आता कुठल्याच मर्यादा राहिलेल्या नाहीत. आणि म्हणून मग सत्तेकरता ज्या तऱ्हेनं या महाराष्ट्रामध्ये, खरं म्हणजे या महाराष्ट्राचा मला सार्थ अभिमान आहे, मला सार्थ अभिमान आहे, मी महाराष्ट्रातला आहे, मी महाराष्ट्रीयन आहे, मी मराठी आहे. कारण सुसंस्कृत महाराष्ट्र, विचारवंतांचा महाराष्ट्र, बुद्धिवंतांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र, शूरवीरांचा महाराष्ट्र, ही आपली प्रतिमा आहे ना, हीच आपली ओळख आहे ना. आणि म्हणून एकेकाळी देशातलं पहिल्या क्रमांकाचं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जात होतं. आज ती अवस्था आहे का? आता बिहारला लाजवेल असं राजकारण आपल्याकडे सुरू झालंय. काल परवापर्यंत युपी बिहारला आपण हसत होतो, आज त्याच्या पलीकडचं राजकारण सुरू झालं. आणि म्हणून या सगळ्याचं मूळ जर काय असेल तर ते भारतीय जनता पक्ष आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.